शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांची दिवाळी आता गोड होणार. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय जाहीर, जी आर आला. राज्यातील नमो शेतकरी आणि pm किसान योजनेचे लाभार्थी असणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आली आहे. कारण आज सकाळपासूनच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि pm किसान योजनेचा एकविसावा हप्ता एकत्रितपणे चार हजार रुपये तसेच दिवाळी बोनस तीन हजार रुपये हस्तांतरित करण्यास सुद्धा सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरण होणार आहे आणि जर तुम्ही pm किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यामध्ये आज pm किसान योजनेचा एकविसावा हप्ता सुद्धा विस्थांतरित होणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यातील बावन्न लाख शेतकरी बांधवांचे या ठिकाणी भरपूर दिवसांची प्रतीक्षा आता संपली आहे. कारण प्रत्यक्षामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये तसेच दिवाळी बोनस तीन हजार रुपये विस्थांतरित होण्यास सुद्धा सुरुवात झाली आहे. तर आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये नमोचा हप्ता आणि pm किसान योजनेचा हप्ता विस्थांतरित होत आहे, कोणकोणत्या बँकेमध्ये विस्थांतरित होणार आहे, तर याची सर्व संपूर्ण सविस्तर अशी माहिती आज आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल, नवीन आले असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शेती संबंधित महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येऊन जाईल. तर बघा शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये जी परिस्थिती चालली आहे तर ती परिस्थिती पाहता राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने निर्णय घेतलाय की आपल्याला नमोचा आठवा हप्ता कधीतरी विस्थांतरित करायचाच आहे आणि पीएमचा एकविसावा हप्ता सुद्धा कधीतरी विस्थांतरित करावाच लागणार आहे. त्याच अनुषंगाने सध्याच्या स्थितीला राज्यामध्ये जी काय सध्याची परिस्थिती सुरू आहे तर या परिस्थितीच्या अनुषंगाने राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने निर्णय घेतला होता. त्याचप्रमाणे आज सकाळपासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन्ही योजनेचे पैसे एकत्रितपणे चार हजार रुपये तसेच दिवाळी बोनस तीन हजार रुपये विस्थांतरित होण्यास सुद्धा सुरुवात करण्यात आली आहे. जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल, pm किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यामध्ये दोन्ही योजनांचे पैसे वाटप सुद्धा होणार आहेत. परंतु शेतकरी बांधवांनो, आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि परवा दिवशी कोणत्या जिल्ह्यांमध्ये नमोचा हप्ता, पीएमचा हप्ता विस्थांतरित होणार आहे त्याची माहिती लगेचच सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. सर्व शेतकरी बांधवांचे या ठिकाणी भरपूर दिवसांची प्रतीक्षा संपत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज सकाळीच पेपरला बातमी आली होती, टीव्हीला सुद्धा बातमी देण्यात आली होती, तुम्ही सुद्धा मोबाईलवरती बातम्या पाहिलेल्याच असतील. म्हणजे एकंदरीतच अशा सर्व बातम्यांना आज ब्रेक लागला आहे. कारण आज प्रत्यक्षामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात नमोचा आठवा हप्ता आणि pm किसान योजनेचा एकविसावा हप्ता विस्थांतरित होण्यास सुद्धा सुरुवात झाली आहे.
एकत्रितपणे दोन्ही हप्त्यांचे सहा हजार रुपये विस्थांतरित होणार होते, परंतु राज्य सरकारकडे निधीची कमतरता असल्यामुळे दोन्ही हप्त्यांचे एकत्रितपणे चार हजार रुपये आणि दिवाळी बोनस तीन हजार रुपये अशा प्रकारे तुम्हाला सात हजार रुपये या ठिकाणी विस्थांतरित होत आहेत. बघा, तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला ऐकलेलंच होतं की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश दिला होता की राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना नमोचा नववा हप्ता आणि pm किसान योजनेचा बावीसावा हप्ता हा तीन हजार रुपयाप्रमाणे विस्थांतरित होणार आहे. परंतु जो काही सध्याच्या स्थितीला आज नमोचा आठवा हप्ता आणि पीएमचा एकविसावा हप्ता विस्थांतरित होत आहे, तर या ठिकाणी तुम्हाला या दोन्ही हप्त्यांचे मिळून एकत्रित चार हजार रुपये विस्थांतरित होत आहेत, म्हणजे दोन हजार रुपये हप्ते या ठिकाणी विस्थांतरित होत आहेत. आज खऱ्या अर्थाने राज्यातील बावन्न लाख शेतकरी बांधवांची भरपूर दिवसांची प्रतीक्षा या ठिकाणी संपत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार जे जे शेतकरी बांधव खरोखर नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असणार आहेत, pm किसान योजनेचे लाभार्थी असणार आहेत, अशाच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दोन्ही हप्त्याचे पैसे वाटप होणार आहेत. परंतु जे शेतकरी बांधव या ठिकाणी अपात्र असणार आहेत, ज्या शेतकरी बांधवांच्या नावाने जमीन नसेल, त्यांना चुकीच्या पद्धतीने कागदपत्रे तयार करून नमो शेतकरी योजनेचा त्यांनी अर्ज केलेला असेल, तर अशा शेतकरी बांधवांना, अशा पुरुषांना या ठिकाणी याचा लाभ हा घेता येणार नाही, त्यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई सुद्धा होणार आहे. परंतु जे शेतकरी बांधव पात्रतेमध्ये बसत असतील, ज्या शेतकरी बांधवांची जमीन ऑनलाईन पद्धतीने दाखवत असेल, म्हणजेच ऑनलाईन सातबारा, ऑनलाईन आठ अ उतारा निघत असेल, अशा सर्व शेतकरी बांधवांना दोन्ही हप्त्यांचे पैसे चार हजार रुपये तसेच दिवाळी बोनस तीन हजार रुपये एकूण मिळून सात हजार रुपये वाटप होत आहेत. अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं सप्टेंबरमध्ये नुकसान झालेलं आहे त्यांना भरपाई म्हणून पैसे त्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा व्हायला आज शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पैसे पडल्याचे मेसेजेस देखील आलेले आहेत. परंतु अनेक शेतकऱ्यांना हे पैसे त्यांच्या बँकेच्या खात्यावरती अजूनपर्यंत मिळाले नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता ई केवायसीची अट या ठिकाणी रद्द केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट सर्वांना पैसे मिळत आहेत. तुम्हाला एक सुद्धा अट या ठिकाणी लावण्यात आली नाही, पात्रता लावण्यात आली नाही, कोणत्याही प्रकारची अट सरकारने घातलेली नाही. त्यामुळे पीक विम्याचे पैसे हे दोन दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा होऊ लागले आहेत. ज्या शेतकऱ्यांना मागील दोन दिवस झालं पैसे जमा झालेले नाहीत त्यांच्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी एक बैठक घेऊन सांगितलं आहे की शुक्रवारी दहा ऑक्टोबर रोजी राहिलेल्या सर्वच्या सर्व शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात येणार आहेत. बघा, शुक्रवार दहा ऑक्टोबर हा शेवटचा पैसे वाटपाचा दिवस आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार बावीस पासून दोन हजार चोवीस मध्ये त्या ठिकाणी या तीन वर्षामध्ये पीक विमा भरलेला असेल तसेच ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान झालेलं होतं अशा सर्व शेतकऱ्यांना मागील दोन दिवसामध्ये जर पीक विमा त्यांच्या बँकेच्या खात्यावर मिळालेला नसेल, अतिवृष्टीचे पैसे मिळालेले नसतील तर त्यांना शुक्रवारी दहा ऑक्टोबर रोजी पैशाचे वितरण दुपारी बारा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत या ठिकाणी होईल असं मुख्यमंत्री साहेबांनी आता शेतकऱ्यांना सांगितलं आहे. आताच पाच मिनिटांपूर्वी कृषी विभागाला त्यांनी ऑर्डर दिल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. त्यामुळे जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला अजून पण तुमच्या बँकेच्या खात्यावर पीक विम्याचे किंवा अतिवृष्टीचे पैसे जर बँकेमध्ये आलेले नसतील तर दहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर शुक्रवारी म्हणजेच दहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजल्यापासून हे पैसे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात ही होणार आहे. आणि हे कधीपर्यंत पैसे मिळणार आहेत तर दुपारी बारा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधी पण तुमच्या बँकेच्या खात्यावर आता टोटल हेक्टरी सत्तावन्न हजार पाचशे रुपये जमा झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच या ठिकाणी पीक विमा दोन हजार बावीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत तीन वर्षाचा रखडलेला पीक विमा पंचवीस हजार रुपये आणि हेक्टरी त्या ठिकाणी तुमचं सप्टेंबर महिन्यामध्ये जर पुराच्या पाण्यामुळे नुकसान झालेलं असेल, पावसामुळे नुकसान झालेलं असेल, सत्तावन्न हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्यासाठी आता डीबीटीचं बटन मुख्यमंत्र्यांनी दाबलं आहे. तर मग कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे, कोणकोणते शेतकरी पात्र असतील, काय अटी व नियम या ठिकाणी लावण्यात आले आहेत याची सर्व संपूर्ण अशी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी आता सांगण्यात आली आहे. या जिल्ह्यामध्ये जवळपास तीस टक्के शेतकऱ्यांना पैशाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलंय. उरलेल्या सत्तर टक्के शेतकऱ्यांना शुक्रवारी दुपारी बारा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत पैसे कधी पण तुमच्या बँक खात्यावरती मेसेज या ठिकाणी तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. मग तुम्ही दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस मध्ये एकदा जरी पीक विमा भरलेला असेल किंवा तुमचं अतिवृष्टीमध्ये त्या ठिकाणी नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला हा लाभ तुमच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, प्रत्येक जिल्ह्यांची लिस्ट त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जेवढे काही तालुके असतील त्या तालुक्यांची लिस्ट या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आली आहे. शुक्रवारी दहा ऑक्टोबर हा वाटपाचा दिवस त्या ठिकाणी शेवटचा असणार आहे. त्यामुळे कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये हा लाभ भेटणार आहे त्या तालुक्यांची लिस्ट आणि जिल्ह्यांची लिस्ट तुम्ही या ठिकाणी आता लक्षपूर्वक पाहायचं आहे. सर्वांनी दोन मिनिटे वेळ काढून आता लक्षपूर्वक पहा, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन दिवसा अगोदर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज खास शेतकऱ्यांसाठी जाहीर केलंय. बघा, सर्वांनी लक्ष देऊन पहा. आता तुम्हाला सांगितलं आहे यवतमाळ आणि पुणे जिल्ह्यातील तालुक्यामध्ये हा लाभ भेटणार आहे.
त्यानंतर तुमचा जिल्हा, तुमचा तालुका नेमका कोणता आहे, कोणत्या तालुक्यामध्ये हा लाभ भेटणार आहे, सर्वांनी आता लक्षपूर्वक पहा. त्यानंतर नागपूर जिल्हा या ठिकाणी निवडल्यास आपल्याला पाहायला मिळतंय. नागपूर जिल्ह्यातील चौदा तालुक्यामध्ये हा लाभ या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी मिळणार आहे. बघा, नागपूर शहर, नागपूर ग्रामीण, हिंगणा, काटोल, नरखेड, सावनेर, कळमेश्वर, रामटेक, पारशिवनी, मौदा, उमरखेड, भिवापूर, कुही अशी त्या ठिकाणी सर्वच्या सर्व चौदा तालुक्यामध्ये पीक विमा आणि अतिवृष्टी टोटल पीक विम्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतरचा पुढचा जालना जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यामध्ये हा लाभ या ठिकाणी भेटणार आहे. बघा, जालना जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बघा परतूर, अंबड, भोकरदन, बदनापूर, घनसावंगी, मंठा, जाफराबाद अशा आठ तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर हा पीक विमा या ठिकाणी शुक्रवारी दहा ऑक्टोबर रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये आल्याचा मेसेज देखील तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या शंभर वर्षामध्ये कधीच पाऊस झाला नव्हता. सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर गेले दोन दिवस झालं अनेक शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांचे पीक विमा अतिवृष्टीमध्ये नुकसान झालंय त्यांना काही सुद्धा मिळालं नाही. त्यांना सोलापूर जिल्ह्यामध्ये आता हे नुकसान भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. बघा, यामध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, मोहोळ, माढा, करमाळा असे एकूण अकरा तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्यांना हेक्टरी सत्तावन्न हजार पाचशे रुपये या ठिकाणी बँकेच्या खात्यावर सरकारच्या माध्यमातून आता सोडण्यात आले आहेत. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे बीड हा जिल्हा. बीड जिल्ह्यातील तालुक्यांची जर नावे बघितली तर या तालुक्यांमध्ये अनेक दोन दिवसापासून पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला, परंतु ज्यांना पीक विमा मिळालेला नाही त्यांनी तयार राहायचं आहे. शुक्रवारी दुपारी बारा ते रात्री बारा वाजेपर्यंत कधी सुद्धा तुमच्या बँकेच्या खात्यावर हे पैसे या ठिकाणी सोडण्यात येणार आहेत. यामधील आंबेजोगाई, आष्टी, गेवराई, किल्लेदारूर, केज, माजलगाव, पाटोदा, परळी वैजनाथ, बीड, वडवणी आणि शिरूर म्हणजे या तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर पीक विम्याचे तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. त्यानंतर आता बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पुढचा जिल्हा सांगितलाय लातूर हा जिल्हा. आता लातूर जिल्ह्यामध्ये जे जे तालुके आहेत गेले दोन दिवस झालं शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते, आज पैसे येतील, उद्या पैसे येतील अशी वाट पाहत होते, परंतु अखेर त्यांनी शुक्रवारी पैसे त्यांच्या बँकेच्या खात्यावरती त्यांना पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. आता यामध्ये दहा तालुके असणार आहेत. लातूर जिल्ह्याची आता या ठिकाणी यादी आलेली आहे. आता बघा, अहमदपूर, उदगीर, औसा, चाकूर, जळकोट, देवणी, शिरूर, आनंदपाळा, निलंगा, रेणापूर या दहा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर आता या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. तर लक्षात ठेवा, शुक्रवारी तुम्हाला या दहा तालुक्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये तर लातूर जिल्ह्यामध्ये हा पीक विमा भेटणार आहे. त्यानंतर आता अकोला जिल्ह्यामध्ये आता अकोला जिल्ह्यामधील या ठिकाणी अकोला, बाळापूर, पातूर, बार्शी, टाकळी, मूर्तिजापूर, अकोट आणि तेलार असे एकूण सात तालुक्यामध्ये पीक विमा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर जमा सुद्धा करण्यात येणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा सांगण्यात आलेला आहे अमरावती हा जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूर, अंजनगाव, सुरजी अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूर, अंजनगाव, सुरंजी, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, चिखलदरा, दर्यापूर, धारणी, धामणगाव, तिवसा, नांदगाव, खंडेश्वर, भातुकली, मोर्शी आणि वरुड या चौदा जिल्ह्यामध्ये आता या अमरावती जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती ज्यांचा पीक विमा भरलाय तसेच ज्यांचे नुकसान भरपाई ज्यांचं झालेलं आहे त्यांना हा लाभ या ठिकाणी भेटणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये बघा सोळा तालुक्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना मागील दोन दिवस झालं लाभ भेटलेला नाही त्यांना सोळा तालुक्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील लाभ या ठिकाणी भेटणार आहे. अर्धापूर, भोकर, बिलोली, देगलूर, धर्माबाद, हदगाव या ठिकाणी हिमायतनगर, कंधार, किनवट, लोहा, माहूर, मुदखेड, मुखेड, नायगाव, उमरी आणि नांदेड तर या तालुक्यामध्ये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून हा लाभ या ठिकाणी आता भेटणार आहे. तुमचा जिल्हा या ठिकाणी आहे का नाही हे सर्वांनी लक्ष देऊन पाहायचं आहे. आता पुढचा जिल्हा या ठिकाणी सांगण्यात आलाय सातारा हा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये वाई, खंडाळा, कोरेगाव, फलटण, मान, खटाव, कराड, पाटण या ठिकाणी जावळी आणि महाबळेश्वर हे एकूण अकरा तालुक्यामध्ये हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात या ठिकाणी आता जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण पंधरा तालुके आहेत, तर या सर्व पंधरा तालुक्यांमध्ये हा लाभ सरकारच्या माध्यमातून आता वितरित करण्यात येणार आहे. यामध्ये बघा नाशिक, मालेगाव, इगतपुरी, दिंडोरी, निफाड, सिन्नर, येवला, नांदगाव, कळवण, त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सटाणा, चांदवड, देवळा, त्या ठिकाणी सुरगाणा, पेठ आणि त्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर अशा सर्व तालुक्यामध्ये हा पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर जमा सुद्धा करण्यात या ठिकाणी येणार आहे. आता पुढचे तालुके कोणते आहेत पहा. आता गडचिरोली जिल्ह्यातील तालुक्यामध्ये कोणाकोणाला या ठिकाणी लाभ भेटणार आहे. या ठिकाणी आरमोरी, येटापल्ली, कुरखेडा, कोरची, गडचिरोली, चामोर्शी, त्या ठिकाणी देसाईगंज, धानोरा, भामरागड, मुलचेरा आणि सिरोंचा या तालुक्यामध्ये हा पीक विमा या ठिकाणी जमा होणार आहे. त्यानंतर शेवटचा जिल्हा आहे भंडारा हा जिल्हा. यामध्ये भंडारा, मोहाडी, तुमसर, लाखनी, साकोली, पवनी आणि लाखंदूर या सात तालुक्यामध्ये पीक विमा आणि अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना हा लाभ या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यामुळे तुमच्या आधार कार्ड बँकेला लिंक करून ठेवा, नक्कीच हा लाभ तुमच्या बँकेच्या खात्यावरती वितरित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.